नमस्कार मंडळी, तर आज आम्ही चाललोय खरोशीला. चला मग आपण गाडीत बसूया.
गाडी अजून किती लांब आहे शिव. मग लगेच गाडीत बसूया. पिकू.
आम्ही आता गाडीत बसलोय आणि थोड्याच वेळात आता निघू केळंबा देवीला जायला. तर चला तुम्ही व्हिडिओ अशीच लास्टपर्यंत बघत राहा.
हा निघल्या, चला सगळ्या.
अभी हम गाड़ी में बैठे हैं.
हाँ, और किधर जा रहे हैं?
अंडा.
ती बघते शिवला. आम्ही आता निघालो.
2 minutes later.
इकडे बघा, आमच्या मावशीने आम्हाला एक एक वडापाव आणला सगळ्यांना. मावशी.
वडापाव आणला सगळ्यांना एक एक.
तुम्ही पण खावा मावशीकडून.
आम्ही चाललो
तुम्ही पण खावा.
हे मस्त आहेत वडापाव.
अजून गरम पाहिजे होता.
गाइस, हमारा बर्गर.
हा, Indian burger.
Indian burger.
2 hours later.
इथून आपल्याला रस्ता भेटेल का पण जायला?
मी आता पोहोचलो आहे. चला आता उतरू आम्ही. गाईस, खूप ट्रॅफिक लागले.
मग गर्दी बघा इकडे बघा, गाड्या अजिबात हालत नाही. भरपूर गर्दी आहे. पार्किंगला तरी जागा भेटेल का आपल्याला?
भेटू शकते, आपण VIP.
बाबा.
पण सारे लावले मत.
सगळ्या मॅचिंग. बाबा, गर्दी बघ तिकडे.
गाईस, आम्ही VIP होतो तर आम्हाला एवढी गर्दी लागली.
हा ना.
बघा guys.
या कुठं झालं इथलेल्या तुम्ही दीपक मग कुठं?
पार्किंगला जागा भेटेल का?
नाही.
बो ना.
आता आपला VIP पण गेला.
भरपूर गाड्या तरी रिटर्न चालल्या ना, बघा ना.
मग.
हा, गर्दी बघा किती आहे.
लोक चालत चालत आलेच नाही.
अर्ध्या इथे रस्त्यावर गाड्या लावल्या. आम्ही आता खरोशी गावामध्ये एंट्री केले. इथे बघा, आता देवीचा एक मंदिर आहे जो गावातला.
इथूनच खरोशी आईची पालखी निघते आणि मग ती वरती मंदिरामध्ये नेतात.
उतरलो आम्ही आता गाडीतून. चप्पल गाडीतच ठेव, नको घेऊस. तेच नुसती पुढं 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 चाललं ना बस, काय बोलायला मागत नाही अजिबात. मावशी लयच मस्का मारतो ना तुम्हाला. मस्त बनवला नाही हो, पहिले नव्हता. आमच्या अर्धी माणसं पुढे गेले, काय माहिती त्यांचं दर्शन झालंय की नाही झालंय. आम्ही आता गेट जवळ पोहोचलो. इकडे बघा पूर्ण मस्त अशी जत्रा भरले. ही आमची मंडळी इकडं. शिव थांब, थांबा, पुढे नका जाऊ.
केळंबा माते की जय. या इकडे आमच्या इकडे गरमागरम वडापाव, पॅटीस तसेच पकोडे गरमागरम मिळतील. या इकडे ताईमाई आपला पक्का आणि वडापाव.
भरपूर गर्दी आहे, लाईनीला उभा राहायला लागल, म्हणून आम्ही आता इकडनं चाललो शॉर्टकट. राहू दे ग. इकडनं शॉर्टकट रस्ता आहे, तर आम्ही इकडनं चाललो आता. या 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 पटकन. लय डेंजर रस्ता आहे बाबा, एकदम गावागावातून. चपली नाही घातल्या सगळ्यांचं पायाला कडे रुपता. आणि इकडं बघ क्रिशा. मग काय नाही बा. मावशी काहीतरी बोला, मावशी बोला.
नंतर मावशी आम्हाला लाभू घेणार.
नाही घेणार.
कच्चे रोड आलो आम्ही.
हा ना, गावागावातून. तो बघा तिकडं मंदिराचा कलश दिसताय, आम्हाला आता तिथं जायचंय. कुठून कुठून चालले आणि दिसतच नाही. लाईट नाही ना. ना इथूनच आहे ना.
पायऱ्यात मावशी वरती चढाला मग. हा बाबा, अर्ध्यापर्यंत पोहोचलो. आलो आम्ही आता.
मंदिरात गर्दी बघा किती आहे. आता आम्हाला दर्शनाला किती वेळ होते काय माहिती.
गर्दी बघा किती आहे.
One hour later.
आरती झाली आताच आणि आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला देवीचं.
हरवलेले मेंबर गीताताई गेली पुढं. हरवलेली माणसं भेटली का?
लय मोठा माणूस हरवलेला.
बघ ना. वा, कोणला फोटो करायला लागलाय बा. एक नंबर, एक नंबर.
गणराज कैलास कोळी राहणार नवगोल यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आलेली आहे. खरोशी ग्रामस्थ मंडळ त्यांचे आभारी आहे.
शिव शिव शिव.
शिवानी क्रिशाचा आता सत्कार होतोय बघा, कारण त्यांनी देणगी दिले म्हणून.
थांबा, फोटो काढ, फोटो.
गर्दी बघा किती झाले, अजून पण गर्दी वाढतच चालले. आता कुठपर्यंत लाईन आहे बघू आपण खाली जाता जाता.
दोघं पण पळाली ना ग पुढं. राहू दे, चल. बाबा, इकडची लाईट गेली सगळी, काही दिसत नाही.
खाली उतरलो.
खतम आता ब्लॉग.
का?
सबस्क्राईब करा.
कशाला खतम? लाईट गेली तर खतम ताई.
ब ना.
हा, लाईट असलं तर हे घेऊ का ते घेऊ?
बरा झाला खतम केला, आता डायरेक्ट गाडीन बसा.
धापक.
अय शिव, आता खतम झाला, आता डायरेक्ट गाडीत बसा.
नाही नाही, व्हिडिओ खतम ना, मग हे पण खतम.
जत्रा पण खतम.
दुकानं पण खतम. हा.
मग दिसतच नाही ना काय, बघ ना, लाईट गेले सगळी अख्खी, काहीच दिसत नाही.
मला पण नको, चला आपण.
बघते बघ कशी.
Fry noodles, veg pakode, veg paneer chilli मिळेल व थंडगार गारेगार पाणी बॉटल सुद्धा मिळेल.
याही कसा बनवलाय बघा दुकानात यायसाठी लोकांनी.
ताई, बघताय काय? या इकडे. आलाय ना वास, घ्या ना मग आस्वाद. बघताय काय? या.
Please like, share and subscribe.
Subscribe.
हा, त्यांचा खायाचाच चाललाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सब.
अरे, कहना क्या चाहते हो?
सब सब हा.
काय गं, त्याचा फोन नाही लागत.
करो गाईस.
आम्ही शेंगा घेतल्या, टमाटे.
हॅलो.